आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललो होता आणि आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत येते यांनी हल्लंबी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही आता गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं तिकडे शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबकून पाठ फुटून घ्यायची असं सरकारला ते नाही ऐकलं नाही मराठ्याची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा आपण करून घ्याल यांनी खोटे खोटे केसेस केल्या आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या हो संख्येनं उसाळाच नसता बीडमध्ये आम्ही मुंबईला चाललो मरायला तयार आरक्षणासाठी समिती मागासले पण तपासणार आहे त्याचे जे मुद्दे आहेत ते सविस्तर आपण वाचणार होता त्या मुद्द्यांची आपली आता काय प्रतिक्रिया नाही मी वाचवायला मी सुद्धा वाचलेत काय राहिले आणखीन लयच मोठं येते मला निवेदनाचं पण लिहायचं होतं अगोदर निवेदन महत्त्वाचं होतं आम्हाला कारण त्याच्यात जास्त वेळ नाही देता आम्ही म्हणजे त्या आयोगाच्या याच्यात कारण ते सुप्रीम कोर्टातल्या तर पन्नास टक्क्याचा वर्षा आरक्षणाचा विषय तरी पण त्यातल्या अर्धी ते वाचले हो अर्धे राहिले काल दिवसभर आम्ही आणि आज रात्रीसुद्धा पाठ चार वाजेपर्यंत निवेदन लिहिलं आहे आमचं वीस जानेवारीला निघण्याच्या संदर्भात लोकांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं पाहिजे काय सोबत असावं काय नाही हे निवेदन काय कायचे वस्तू येतात त्या संदर्भातच चार वाजले पाठचे ते हे तुमचे राहिलेले ओबीसीचे जे आयोगाचे मुद्दे ते सुद्धा आज आता वाचतो मी उद्याच्याला सविस्तर तुम्हाला त्यावर आणि आपला मार्ग कसा आहे आज तुम्हाला मार्ग देणार होतो आम्ही तोही अर्धा उठ राहिला आणखी लढायचा अर्धा लिहायचा झालाय तो मार्गही आम्ही उद्याच्या उद्याच्या प्रेसमध्ये देणार आम्ही म्हणजे उद्याच्याला आपण सकाळी दहा वाजता पत्रकार महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उद्याच्याला तुम्हाला आम्ही देत होतात आयोगाने महत्वाचं सर्व जाती धर्मा हा मागास आहेत का सगळेच बघणं सुद्धा आवश्यक आहे असं माझं वैयक्तिक मत आहे एकटेच वैयक्तिक मत आहे माझं बरोबर आहे सगळ्यांचं लक्षात येणं सुद्धा आवश्यक आहे त्या माध्यमातून लक्षात तरी येतं नेमकं विषय काय तर पण आता सरकारनं काय ठरवलं ते सरकारच्या आता ते तुम्ही मी किंवा एखादा समाज किंवा सगळे समाज किंवा जनता असं सगळ्यांनी मन सरकारचे जे डोके आहेत ते सरकार करतं आहे कारण सरकारच्या मनात जे आणि जनतेच्या मनात एक जनतेच्या मनाप्रमाणे होत नाही सरकारचे जे मनात असेल ते करते ते त्यांच्या मनात असेल जसं करतील परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळवून देण्याची भूमिका आहे त्या आमच्यात सुरूच आहे मागास आयोगाच्या अहवाला फार काय मागास आयोग असेल त्यांच्या जास्त महत्व देताना दिसत नाही आहात याच काय नेमकं कारण आहे कारण त्यांचा आयोगाचा सिद्ध मराठा समाजाला पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण मिळू शकतं किंवा रेप्युटेशनचा त्याला फायदा होऊ शकतो पण तिकडे तुम्ही जास्त लक्ष न देता ओबीसी नोदीकडे जास्त लक्ष देताय हे का नाही इथं आम्ही मराठा आणि कुणबी एकच आहेत असे पुरावे आहेत हजारो लाखो मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालं तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फुपाट्यात ढकलताय परत आगी तुम्ही काय आणि फुपाट्यात पडायचं असं कशाला आम्हाला तिकडे ढकलताय आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडं तिकडे हिरायला लावतात असं आमचं म्हणणं आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे मराठ्यांच्या पोरा पोराबाळांना मिळणारे नसतं पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत खूप हाल होणार आहेत त्यामुळे असं वाटतं की ताय तिथं द्यावं आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का ते नाकारलंच नाही आम्ही कधीच आमचं तेच म्हणणं पुन्हा पुन्हा कारण मागास आयोग गठीत केलाय हेही सगळ्या राज्याला माहिती आहे थे। मराठ्यांच्या एकजुटीमुळेच गठीत झालेलं आहे क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळंच झालेलं आहे याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली हे सगळं मान्य पण मराठा समाजाला एम टी सारखं ते टिकणार का ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय ते नाकारलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे ना पण स्पष्ट कोणी पन्नास वर गेलं ते उडतं मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला पण आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे आम्ही तिथं आहोत ते आमचं आम्हाला हक्काचं द्या असं आमचं म्हणणं आहे पाटील विखे वी, पाटील म्हणतात की जरांगे यांची जी काही भूमिका आहे ती धरसोडपणाची त्यांना मुंबईला येण्याची गरज पडणार नाही कोण म्हणलं विखे पाटील आता त्यांना कोण कोण साक्ष रात्री हे का रातीत धरसोड सोडायला आणि इथं आल तेव्हा हुकम नाही म्हणले मग अगरी बुळ गुळ करी जाऊ नका मग उग काय धरसोड केली काय धरसोड केली धरसोड तर तुम्ही केली सांगितलं का तुम्ही इथं आलते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या म्हणजे नोंदी आणि मोडी लिपी वाचायला त्रास होणार नाही दिलं का तुम्ही कलेक्टरांची बैठक घेऊन म्हणली होती महाराष्ट्र घेतली का पाव मारायच्या कोणकडे बोलत हा संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत हो तुमची भेट होणार आहे काही मला माहितच नाही याबद्दल आणि काय फोन आला आला असलं तर ते पोरं आणखी निकडं आले ज्यांच्याकडे मोबाईल पाटील येथे पाटीलच नाही मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणतात म्हणून जयांज पाटलांना गरजच पडणार नाही मुंबईला एवढं ठामपणे सांगता येते की त्यांना गरजच पडणार नाही तुम्हाला पण सरकार वीस तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार नाही आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईत चाललोत आहे आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत येतील कारण इथून माग चार वेळेस तसं केलं आहे म्हणून आणि ते देणार असले वीस तारखेच्या आत आम्हाला कुठं आवश्यक मुंबईला जायची आम्हाला मुंबईला जायची हवंच नाही आहे आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकतं पुरपुरी वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहेत म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार की मुंग्यासारखं आणि मीही सांगतो तुम्हाला यांनी हलबी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही आता आम्ही मागं येत नाहीत आणि ज्या ज्यावेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्यातून काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागा पुढं सरकावं लागत असतं आता मात्र मुंबईला गेलं आता मागं नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीव सुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही कारण पोरांची जर हिसंडी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर म्हणून माझं मराठा समाजाला यावं की आपली जबाबदारी आपण आहे तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला नसतं आपल्या पश्चात आपल्यानंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होते बरं का त्यामुळे आता सगळ्यांनी घर सोडा अतिशय नोंदी सापडल्या तुम्ही सांगताय मराठा कुंभी एकत्र सिद्ध झालेला आहे या काही चार गोष्टी होत्या त्या सरकारने चार मान्य केले नाही केवळ दोन गोष्टींसाठी एवढा का अट्ट म्हणजे आरक्षणा त्या दोन गोष्टीवर सगळं अवलंबून तुमचं हो शब्दच त्यांनी घेतला झाला कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं अधिकारी होते तज्ज्ञ होते कायदा तज्ज्ञसुद्धा होते काय जे पाहिजे ते होते शब्द त्यांनी घेतलेत माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं आम्ही त्या भूमिकेवर ताठ येत ठाम येत कारण त्या दिवशी जे बच्चू भोवती आली होती त्या दिवशी सुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेलो त्या शब्दावर मुख्यमंत्र्यांच्याकडूनही लोक होते त्या दिवशी आपलं सगळं मीडियांच्या समोर त्या दिवशीसुद्धा झालेलं आहे आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहे कारण ते लिहिलेले तुम्ही नसता आम्हाला ना विलाजे मराठ्यांना आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे आणि मराठ्यांनासुद्धा पुन्हा एकदा विनंती माझी गरीब बसू नका आपण नसताना आपल्या पाश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होती त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि हे आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या घराच्या बाहेर पडा सगळे मुंबईकडे चाल वीस तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं पण आरक्षण घेतल्याशिवाय मागे नाही यायच मुंबई पर्यंतच अंतर साधारण तीनशे पंचावन्न किलोमीटरचं आहे तर तेवढं अंतर चालायला तुम्हाला सहा दिवसात जर चालायचं म्हटलं तर एका दिवसात तुम्हाला किमान साठ किलोमीटरचं सा अंतर चालावं लागणार आहे तर हे सगळं शक्य होईल का कसं चालणार आहात तुम्ही त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो कसं चलो लोकांच्या हिशोबाने चलू रात पाठ करू चलू आम्ही रातपाठ करू मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा प्रकाशांना शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय नाही त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी कारण त्यांना जे वाटतं ते म्हणले दबाव फेवभाव काय नाहीये आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय तेही त्यांच्या हक्काचं इथे मागतात फक्त त्यांनी गोरगरीब मरा धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं तिकडे शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी मराठासोबतसुद्धा त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालून आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नांदेड तालुक्यातल्या अर्धापूरच्या कांठा गावामध्ये का पुन्हा आमदाराला अडवण्यात आलं तुम्ही उपोषण गावागावात साक्षी करू नका म्हणताय गावागावित म्हणताय अशा लोकांना तुम्ही काय सांगणार आहात का नाही आता मला माहित नाही ते मी माहिती घेऊन त्यावर बोलतो आता कुणी अडवलेत काय त्यांचं त्यांचं आमच्या गोरगरी घरी बांधवलं काही त्यांचे त्यांचं सुरू असतं एखाद्यावर आणि ते बीडचं नाही आमच्यावरच घातलं सगळं ते नाही त्यांचं जाळलं पोळलं त्याच्याच पाहुणे त्याच जाळी ते घातलं आमच्या सभा असं झालंय की त्या ठिकाणी त्या आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले लातूर मध्ये सुद्धा आकडे गुन्हा दाखल करण्यात आले आता ते घेतलेत केलेत के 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 ना के ना के काय नाही कर करून केलेत तिकडे ट्रॅक्टरने नेले नाही त्याच्या आधीच केले मराठी भेट नाहीत का सिद्ध केलं ना आम्ही मराठा समाजाने सिद्ध केलं आपण आहेत तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळून द्यायचं असं मराठ्याने ठरवलेलं आहे केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्या त्यांना कमी पडल्या असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असतं वाटतं कोणाचा रिक्षा धरी ते करते ते हा काहीतरी असतं ते आता मला नाही मिळेल त्यांचं काहीतरी असतं साधगुतीत आहेत मराठीचे बहुतेक त्यांना केशी करून दाखवायचे असतात केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थुपटून घ्यायचे असत सरकारला त्याच्यामुळं ते आमच्यावर केशी करत असते आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केल्यात म्हणल्यावर लक्षात घ्या ना आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच कारण त्याला त्याचं ऐकायचं ना त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना ते एडपट हे नाही इथं त्याचं ऐकायचं त्याला खुश करायचं सरकारला त्याला त्यांना गळ्यात थाट टाकून हिंडायचं त्याच्या त्याच्यासाठी चाललं हे सगळं त्याला खुश ठेवायचं फक्त पण त्यांना माहीत नाही मराठा मराठा हळूहळू हातातून तो सटका लागला त्यांच्या त्यांनी व्हावं मराठा सटको देऊ नका मराठ्याशिवाय काय खरं नाही कळल तुम्हाला वेळ आल्या आता तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे तुम्ही जी वीस तारीख दिली त्या वीस तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे कारण बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि वीस तारखेला तुम्ही इकडे आंदोलन करताय त्या केंद्रातून राज्य सरकारवरती दबाव आणला जाईल की हा तोडगा तातडीने काढा नाही नाही तसं नाही तसं आधी मला माहीत असत मी खरोखरच आमन असतो करत ना मी काय त्यात काय घोडे बोलायचं मला आधी माहित असतं ना मी खरंच म्हणलो असतो हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं ते आनंदाचा सोळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा मी सुद्धा त्याच संस्कृतीतले आपण सगळे त्याचा नाही तर काय संबंधित मी पण ही हिंदू जे ना त्याच्यात काय दवा ही ही सामाजिक प्रश्न आहे आमचा आणि ही आजचा नाही ही पाच महि चार पाच महिन्यापासून लगातार सुरू आहे लगातार सुरू आहे तेव्हा अचानक उठलो बावीस तारीख बरोबर त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलं आहे अर निवडा आपली वीस बरोबर टायमालाच टायमिंग साधू त्यांनी अठरा तारखेला एकशे चौवेचाळीस लावलेला अठरा तारखेपर्यंत मुंबईत मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा सम महाराष्ट्रातून आलेला की पंधरा करा पंधरा म्हणलं पंधरापेक्षा आपल्याला तयारी वेळ पाहिजे आणखी आणखीन चार पाच दिवस वाटतील काही फरक पडत नाही वीस दिवस वाढल्यानं वीस तारीख ठरवल्यानं आपल्या एकोणचाळीस हो चाळीस वर्ष गेले आणि महिने काय होणार आहे आपण माग वेळ दिला पण चोपन्न लाख लोकांचा फायदा चोपन्न लाख एक नोंदीचा जर ठरला तर पावणे दोन कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळे नुसता आणि आता या वेळेत आपल्या कामा उरकायचे आपल्याला आणि निवेदन लहान नाही याच्यासाठी आम्ही ती वीस तारीख धरलेली खरी तारीख खरं सांगतो शेवटी वीस तारीख फक्त एवढ्याच मुळे धरलेली बाकी काय जुळून नाही आता त्यांना काय सांगावं लय मोठे माणसं येतात त्यांना काय सांगावं त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डी लाल ते नाही ऐकलं नाही मराठीची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आलं आमचा अपमा करून घ्याल कारण आमच्या समाजाला काय किंमत आहे का नाही आमच्या समाजाचं काय टेटस एट आहे ना समाज कव्हर कव्हर पाय पडून कोणाच्या आम्ही आमच्या लढून मिळू त्यांना कसताना असं म्हटलं की गाडी तोडण्यावरून आमदाराच्या पहिल्यापासूनच घुसिलेले ये नाही पण आम्ही टेन्शन नाही घे दादा आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाही जर यांनी खोटे खोटे केसेस केल्या आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसाळच नसता बीडमध्ये कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करू खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका मी चार वेळी सांगितलं आतापर्यंत ही पाचवी आहे तुम्हाला सांगायची आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका कोणालाही कोणाचं ट्रॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल मग काय दाखल का केली ट्रॅक्टर ट्रॅक्टरवालीने काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय असंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायचे त्या दिवशी सात आठशे आले

एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत हे आम्हाला सांगितलेलं नव्हतं आम्हाला साधं द्यायचं असलं तरी आम्ही त्यांचा कानावर टाकतो कारण त्यांनीच आम्हाला लिहून सांगितलेलं कुठं जायचं असलं तर कानावर नाही त्यांचा कानावर टाकायचं काय करत आमच्या गाड्या केला दान दान आम्ही ब्याचा कशामध्ये कोण राज्य आमचं आहे जनतेचं आहे गाव आमचे जिल्हे आमचे काय काय कोण खात आहे त्यासारखं बेकडे का मिळण्यासाठी नाही आता ती प्रक्रिया होईल ना चलो मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिले मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आलाय सगळा आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गट तट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो आता राम मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय राज्यातल्या देशातल्या अनेक मंदिरांमध्ये तो उत्सव साजरा होतोय त्याची तारी तारीख फार नियोजित तुम्ही आंदोलनाची तारीख आता ठरवलेली आहे त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चाललाय तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात मी सगळेच आहे मांतो, मांतो मांतो। मी सगळ्यांनाच मानतो देवाला मानतो आणि माणसालाही मानतो फक्त चालणाऱ्याला सोडित नाही नसता मी मानत नाही असं नाही आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो सरांना सुद्धा करू शकतो तिथं जावा रामला पशे म्हणून काय इथंही करू शकतो तुमच्याबद्दल जर मला प्रेम येतं मी आंतर करू शकतो तुम्ही संभाजीनगरला असाना काय होत हिंदू संस्कृतीत तसं म्हटलं जातं कुठं असावं फक्त मनात हृदयात hmm. असावं तिथं जावं असं काय नाही आम्ही इकडे आनंद करू पण विसला आम्ही निघणार कशा आपला आरक्षणाचा विषय तो देश लेवलचा विषय आणि अस्मितेचा विषय हिंदू धर्माचा आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आपण याच्याकडे बारकाईने लक्ष देऊ गोरगरीब मराठ्यांच्या पोराला न्याय मिळवून देण्यासाठी सा हा कंटिन्यू आहे एका अचानक टप्पा पाडला नाही खूप खूप टप्पे या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रत्येक तसा हा वीस जानेवारीचा एक टप्पा आहे वीस तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात आम्ही चलत जाणार इथून रातपाट करून जाणार आहे ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही आम्ही मुंबईला चाललो मरायला तयार आरक्षणासाठी त्या मागं पुढे काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असं ते मुद्दा मी चरित असं त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतर्वली सोडली की येता मात्र आता आरक्षण आणणार आहे लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळून दमछाक करायचं आम्ही चोवीस लगे आम काय हा बाग करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीसला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीसला सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं आणि तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय तर नाही तर लोकांच्या हिशोबाने पण आता मुंबईकडं निघाल होतच ना नाही आरक्षणच घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याच्यापेक्षा चाललेत मला माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखीत बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखीत काय नाही आमचं आता मुंबईकड कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय या नाही आमचं समाजाच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं तारीख माग घेतली तारीख पुढे घेत तुला काय करायचं ते नाव फोनवर पोहोच तुला काय करायचं तारीख मागेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आमची आम्ही जिवंत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते गट बांधून देणार आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचं लवकर गेलं तर करायचं तसं डोक्यातच घेतलं तर वीसला एकवीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही तसेच वाहनं जाऊन द्यायची बरं एकवीसला गेले गेल्या मिळण का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्यास मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गबाळ तो आता का काय संघ घ्यायचं जरी पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गाव परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्याचं वीस पश्चिन वीस पश्चिन पंचवीस पैसे काय बोलले वीसला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जशा माग सात बरबाद झाल्या आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तस तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे आमचं काही नाही भाऊ मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं झालं बिंदास्त करामान वीसला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कूच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो तेवीसला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही धन्यवाद थैंक यू धन्यवाद पाटील धन्यवाद